हरतालिका व्रताची कथा. श्री हरतालिका व्रताच्या देवता शिव व पार्वती आहेत. पार्वती ही शिवाची अर्धांगिनी, महान पतिव्रता, स्त्री जातीचा आदर्श. जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून पार्वतीने उग्र तप केले, व्रत केले, तेच श्री हरतालिका हे व्रत. पूर्वजन्मी पार्वतीने शिवशंकरास वरले. पार्वतीचा पिता दक्षराज याला ही गोष्ट आवडली नाही. दक्ष प्रजापती याने महायज्ञ, याग, संन्यास आरंभ केला. सर्व देवांना आमंत्रणे दिली, परंतु शिवपार्वतीला मात्र त्याने बोलाविले नाही. ब्रह्मा विष्णू ज्यांना वंदन करतात, वेद आणि शेष ज्यांचे स्तवन करतात, अशा शिव जगदात्म्याचा शिवमहिमा जाणून न घेता दक्षराजा रात्रंदिवस शिवाची निंदा करीत असे. शिवाला तो देव मानत नसे. आपल्या पित्याने महायज्ञ, याग, सत्र समारंभ आरंभिला असून सर्वांना आमंत्रणे केली, पण आपल्या पतीला व आपल्याला बोलाविले नाही म्हणून पार्वतीला अतिशय दुःख झाले. आपला पिता कदाचित आपल्याला विसरला असेल, आमंत्रण येईल अशा आशेने दक्षकन्या पार्वतीने आतुरतेने कैलासात वाट पाहत होती. नंतर पार्वती शिवशंकरांना म्हणाली, हे प्राणनाथा, माझ्या पित्याने आपल्या सदनी यज्ञयाग मांडिला आहे. त्याने आपल्या सर्व कन्यांना सन्मानाने आमंत्रण केले आहे. मला आमंत्रण देण्यास तो कदाचित विसरला असेल. मला तेथे जायलाच हवे. पार्वतीने हे उद्गार ऐकून शिव म्हणाले, हे मृगलोचने गौरी, तू मुळीच तेथे जाऊ नकोस. तुझा पिता माझा द्वेष करतो. हे शुभानने, तू तेथे गेलीस तर तुझा पिता तुला अपमानित करेल. शिव अंबिकेला हे सांगत असताना देवर्षी नारदमुनी तेथे आले. नारदांनी त्यांचा संवाद ऐकला होता. ते पार्वतीला म्हणाले, देवी, पित्याच्या घरी जाण्यासाठी कन्येने मानपान पाहू नये. नारदाचे हे वचन ऐकून पार्वतीने दक्षराजाच्या त्या समारंभास जाण्यास निश्चय केला. लगेच दाक्षायणी भूतगण बरोबर घेऊन नंदीवर बसून दक्षाच्या यज्ञमंडपात आली. यज्ञमंडपात सर्व देव आणि ऋषींना दक्षराजाने सन्मानाने बसविले होते. भवानी जगदंबा पार्वती आलेली पाहून सर्व देव आणि ऋषींना अत्यंत आनंद झाला. नंदीवर उतरून पार्वती पित्याजवळ गेली. दक्षराजाने तिच्याकडे बघितले नाही. जगतमाता गुणनिधान पार्वतीने आपल्या पित्याच्या चेहऱ्याकडे पाहिले. तिला वाटले, धुराने डोळे भरले म्हणून कदाचित आपल्याकडे पित्याची दृष्टी गेली नसेल. नंतर पार्वतीने आपल्या सर्व बहिणींकडे बघितले. त्या सर्व बहिणींना राजाने सन्मानित केले होते. त्या देखील पार्वतीशी बोलल्या नाहीत. नंतर पार्वतीने आपल्या आईकडे पाहिले. तिने सुद्धा पार्वतीकडे बघितले नाही. पार्वतीचे मन अगदी खट्टू झाले. दक्ष प्रजापती तिच्याकडे बघून म्हणाला, ही कशाला येथे आली? हिला येथे कोणी बोलवले? कन्या पार्वती आणि जामात शंकर मला दृष्टीसमोर नको. अशा तऱ्हेने आदिमाया प्रणवरूपिणी अनंत ब्रह्मांडाची स्वामिनी भवानी जगदंबा अर्पणादेवी पार्वती हिचा दक्षाने अपमान केला. आदिशक्ती जगदंबा दाक्षायणी पार्वती या महान अपमानामुळे अत्यंत क्रोधाने संतप्त झाली. आकाशातून प्रलय करणारी वीज धरणीवर अकस्मात पडावी त्याप्रमाणे पार्वतीने धगधगत्या यज्ञकुंडात एकदम उडी घेतली. पुढे मग हिमालय पर्वताच्या उदरी त्रिपुरसुंदरी पार्वतीने अवतार घेतला. जगदंबिका आदिमाया प्रणवरूपिणी हिमालय पर्वताची कन्या झाली. या स्वरूपसुंदर कन्येची ब्रह्मांडात दुसरी प्रतिमा नव्हती. अष्टनायिकेच्या सौंदर्याला तिच्या पायाच्या अंगठ्याची सर येणार नव्हती. तिच्या स्वरूपाचे वर्णन करण्याची शेषालाही शक्ती नव्हती. तिच्या लावण्यात सृष्टीचे सौंदर्य प्रतिबिंबित झाले होते. तिच्या कुंकुमतिलकापुढे सूर्याचे तांबेलाल बिंबदेखील नम्र झाले. पार्वतीचा पिता हिमालय याने तिचा विवाह करण्याचे ठरविले. आपली स्वरूपसुंदर कन्या श्री विष्णूस द्यावी असे नारदमुनींनी त्यांना सुचविले. हिमालयाला वाटले विष्णू हाच आपल्या मुलीला योग्य वर आहे. त्याने ही गोष्ट पार्वतीला सांगितली. तेव्हा पार्वती म्हणाली, त्रैलोक्याचे अधिपती कैलासाधिपती शंकर माझे पती व्हावेत अशी माझी इच्छा आहे. तेच माझे जन्मोजन्मीचे पती आहेत. मी दुसऱ्या कोणालाही वरणार नाही. मुली, शंकराला लोक ईश्वर मानतात हे मला ठाऊक आहे. पण तो बहुतेक करून स्मशानात आढळतो. सर्वांगास राख लावितो. सर्पाचे अलंकार घालतो. मुली, दक्ष प्रजापती राजाला जामात म्हणून तो आवडला नव्हता. पार्वतीने त्याच्याशी लग्न केले म्हणून त्याने तिचा आणि कैलासनाथांचा अपमान केला होता. हिमालय उद्गारला, पण पिताश्री, त्याचा परिणाम काय झाला? पार्वती उद्गारली, तुझ्यासारखी स्वरूपवती स्त्री त्रिभुवनात दुसरी कोणी नसेल. तुला मी श्री विष्णूच देणार आहे. तोच तुला योग्य वर आहे. हिमालय म्हणाला, नाही, मी शिवशंकराला मनाने वरले आहे. पार्वती ही शिवाची शक्ती आहे. असे म्हणून पार्वती आपल्या सखीला घेऊन अरण्यात निघून गेली. तेथे नदीकाठी बसून तिने वाळूचे शिवलिंग तयार केले. आपल्या सखीला बरोबर घेऊन तिने शंकराची आराधना केली. शिवलिंगाची मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपोषण केले. भाद्रपद शुद्ध तृतीयेचा तो दिवस होता. पार्वतीची भक्ती पाहून शंकर बटुवेष धरून तिच्यासमोर गेले. हे सुंदरी, तू हे व्रत कोणत्या हेतूने केले आहेस? यावर पार्वती म्हणाली, कैलासनाथा श्री शंकर माझे पती व्हावे म्हणून मी हे व्रत केले आहे. ते ऐकून बटुरूप शंकर म्हणाले, तू तर हिमालय राजाची राजकन्या आहे. तुला तो वर मुळीच योग्य नाही. श्री विष्णू सर्व गुणसंपन्न आहे. त्याला तू वर शंकराचा नाद तू सोडून दे. कारण तो महाक्रोधी आहे. वाघाचे कातडे तो परिधान करतो. सर्पाची भूषणे धारण करतो. स्मशानात वास्तव्य करतो. त्याच्या सभोवती भूतगण असतात. म्हणून तुला मी हे सांगत आहे. हे त्या बटूचे वचन ऐकून पार्वती रागाने खवळली. हे शिवनिंदका, तू इथून चालता हो. तुझे तोंड मला पुन्हा दाखवू नकोस. तू ब्राह्मण आहेस म्हणून मी हे सारे ऐकून घेतले, नाहीतर मी तुला शिक्षा करणार होते. पार्वती उद्गारली. शिवशंकर तिचे हे उद्गार ऐकून संतुष्ट झाले व त्यांनी आपले स्वरूप प्रकट केले. शिवशंकराला पाहताच पार्वतीने जय जय चंद्रमौळी असा जयजयकार करून त्यांचे चरण दृढ धरिले.
शंकर प्रसन्न होऊन तिला म्हणाले, पार्वती, तुला काय पाहिजे ते सत्वर माग. ते ऐकून पार्वतीला आनंद झाला. ती म्हणाली, हे जगदात्म्या जगदीश्वरा, तुझ्या अर्धांगिनी मला ठाव दे. तथास्तु असे सांगून श्री शंकर कैलासास निघून गेले. जगदंबा पार्वती आपल्या पितुसदनात गेली. सप्तऋषींना शिवाला हिमाचलावर पाठविले. हिमालयाने श्री शंकराचे आदराने षोडशोपचार पूजन केले. खरोखर शिव आणि भवानी यांचं जोडं अनुरूप असा शोभणारा आहे हे जे ब्रह्मदेवाने हिमालयाला सांगितले होते ते त्याला पटले. शिवगौरीचे त्याचे लग्न लावून दिले. अशी ही पुराची कथा आहे. आलिका म्हणजे सखी, हरिता म्हणजे अरण्य. पार्वतीने आपल्या सखीला अरण्यात नेऊन हे व्रत केले म्हणून या व्रताला श्री हरतालिका व्रत असे नाव पडले.